shreeswamisamarth. 8 मार्च शुक्रवार रोजी आहे महाशिवरात्री आणि या दिवशी आपल्याला एक फळ घेऊन सकाळीच घरी यायचं आहे आणि या फळावरती आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे, त्याचबरोबर या फळाचं आपल्याला नंतर काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. महाशिवरात्री हा दिवस शिवभक्तांसाठी अतिशय खास असतो. महाशिवरात्री हा शिव आणि शक्तीच्या मिलनाचा महान सण आहे. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला. शास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवसापासून सृष्टीची सुरुवात झाली असं देखील मानलं जातं. शिवरात्रीचं वर्णन हे गरुड पुराण, स्कंद पुराण, पद्मपुराण आणि अग्निपुराण इत्यादीमध्ये आढळतं. असं म्हटलं जातं की शिवरात्रीच्या दिवशी जो व्यक्ती भगवान शंकरांची पूजा करतो आणि रात्री जागरूक होऊन देवांच्या मंत्राचा जप करतो त्याला भगवान शिव आनंद आणि मोक्ष प्रदान करतात. शंकराची या दिवशी शिवरात्रीच्या दिवशी आराधना केल्याने शिवभक्तीच्या शक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुमची आर्थिक स्थिती कुमकुमत असेल किंवा तुम्हाला काही अडचणींपासून मुक्त व्हायचं असेल, तुमच्या व्यवसायामध्ये काही अडथळे येत असतील किंवा काहींचे विवाह जमत नसतील, अशा बऱ्याचशा अडचणीवरती हा उपाय तुम्ही करून पाहू शकता. महादेवाच्या शिवपिंडीवरती आपण महादेवांना प्रिय अशा बऱ्याचशा वस्तू अर्पण करत असतो. शिवपुराणानुसार शिवलिंगावरती धोत्रा अर्पण करणे देखील अत्यंत शुभ मानलं जातं. तर समुद्रमंथनाच्या वेळीस जेव्हा समुद्रातून अनेक वस्तू बाहेर आल्या तेव्हा देव आणि दानवांनी त्यांना आपापसामध्ये वाटून घेतलं. समुद्रमंथनात विषाचा प्याला देखील बाहेर आला, जो कोणीही घेण्यासाठी तयार नव्हतं. त्यावेळी देव आणि दानव यांनी विषाचा प्याला घेऊन भगवान शंकरांकडे गेले. अशा स्थितीत भगवान शिव ते विष प्याले आणि विश्वाच्या रक्षणासाठी महादेवांनी ते विष आपल्या घशामध्ये स्थिर केलं होतं, म्हणून त्यांना नीलकंठ असं देखील म्हटलं जातं. विष प्राशन केल्यानंतर भगवान शिव बेशुद्ध झाले होते. त्यावेळी सर्व देव आणि दानव चिंतेत होते. अशा परिस्थितीत विषाचा प्रभाव कमी होण्यासाठी सर्वांनी शिवांच्या डोक्यावरती धोत्रा अर्पण केला होता. तेव्हापासून शिवलिंगावरती धोत्र्याचं फळ अर्पण केलं जातं. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही हा सोपा आणि साधा उपाय करून पाहू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच आपल्याला हे फळ घेऊन घरी यायचं आहे. तर हे फळ कुठे मिळेल, तर शेजाबाजारी बघा, तुम्हाला शोधलं तर हे फळ नक्कीच मिळेल. तर धोत्र्याचं झाड तुम्हाला कुठेही भेटेल. धोत्र्याच्या झाडाला हे काटेरी असं फळ असतं, ते आपल्याला घरी आणायचं आहे किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी फुलांच्या दुकानात देखील तुम्हाला हे धोत्र्याचं फळ अगदी सहज मिळून जाईल.
धोत्र्याचं फळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहे, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हे फळ घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला सर्वात आधी आपली जी महादेवांची पूजा तुम्ही महाशिवरात्रीची करणार आहात तर ती पूजा आपल्याला सगळ्यात आधी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी हे फळ आहे ते आपण एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि तामणामध्ये हे फळ घेतल्यानंतर आपल्याला ह्या फळावरती अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करण्यासाठी आपल्याला थोडंसं दूध लागेल आणि थोडंसं पाणी लागेल. कच्चं दूध घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपण 11 पळी स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. तर हे फळ थोडंसं काटेरी असतं, त्यासाठी आपल्याला थोडंसं सावकाशपणे हे फळ पुन्हा एकदा स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे आणि त्यावरती हे फळ ठेवायचं आहे. फळ ठेवत असताना देठ देवाकडे करायचे आहे. तर आता थोडीशी हळद घ्यायची आणि त्या हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं. त्यानंतर ती भिजवलेली हळद आहे ती आपल्याला या फळाला लावायची आहे. हे फळ काटेरी असल्यामुळे सहसा त्यावरती लावता येत नाही, तर तुम्ही चमच्याचा वगैरे वापर करू शकता. तर आता हा सगळा विधी झाल्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. तर यामध्ये आपल्याला ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. स्त्री असेल तर नमः शिवाय म्हणा किंवा पुरुष असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर हे अभिमंत्रित झालेलं फळ आपल्याला घरातील जी शिवलिंग आहे, शिवपिंड आहे, त्या शिवपिंडीवरती आपल्याला अर्पण करायचं आहे आणि दिवसभर आपल्याला महादेवाच्या पिंडीसमोरच हे फळ ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला प्रदोषकाळी काही अजून एक उपाय करायचा आहे. तर त्यावेळेस प्रदोषकाळी आपल्याला संध्याकाळी 4 ते 7 यापर्यंतच्या काळाला प्रदोषकाळ असं म्हटलं जातं. तर प्रदोष काळामध्ये आपल्याला हे फळ उचलायचं आहे आणि आपल्याला एका महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर बघा, प्रत्येकाच्या घराच्या आसपास एखादं तरी महादेवाचं मंदिर असतं, तर महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. mahashivratri आहे तर या विशेष दिवशी ह्या फळाला घेऊन, अभिमंत्रित केलेल्या फळाला घेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती हे फळ अर्पण करायचे. तर त्यासाठी आपल्याला मंदिरामध्ये तुम्ही जिथे कुठे बसाल तर तिथे तुम्हाला या फळाची एक जी दांडी असते ह्या फळाला, ती दांडी आपल्या विरुद्ध दिशेला झाली पाहिजे अशा रीतीने आपल्याला बसायचं आहे. तर जर तुम्ही पूर्व दिशेला बसलेला असाल तर ही दांडी पश्चिम दिशेला असावी, तर किंवा तुम्ही जर पश्चिम दिशेला बसलेला असाल तर ही दांडी जी आहे ती पूर्व दिशेला असावी. जर तुम्ही दक्षिण दिशेला बसलेला असाल तर या फळाची दांडी ही उत्तर दिशेला असावी. जर तुम्ही फक्त ह्या फळाची दांडी ही दक्षिण दिशेला होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर आपल्या विपरीत दिशेला ही दांडी असायला हवी या गोष्टीची काळजी घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये हे जे फळ आहे ते महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे.
तुम्ही जेव्हा घरातून निघाल तर तेव्हा आपल्याला पाण्याने भरलेला एक कलश सोबत घ्यायचा आहे आणि तिथे गेल्यावर आपल्याला सगळ्यात आधी हे फळ महादेवांना अर्पण करायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला या फळावरती अभिषेक करायचा आहे. तर ह्या कलश भरून जे आपण पाणी फळावरती अर्पण करणार आहोत त्यावेळेस आपल्याला हटकेश्वर महादेवांच्या मंत्राचं पठण करायचं आहे. तर हा मंत्र कोणता आहे? तर हा मंत्र ओम श्रीम हटकेश्वराय नमः, ओम श्रीम हटकेश्वराय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला त्या फळावरती कलशातील पाण्याने अभिषेक करायचा आहे. एकदम संत अशी आपल्याला धार या फळावरती सोडायची आहे. तर अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तर हा मंत्र तुम्हाला जमत नसेल तर ते श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा देखील जप तुम्ही करू शकता. आणि ह्या मंत्राचा जप करत करत तुम्हाला तुमची जी मनोमन इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट करण्यासाठी फक्त त्यांचं नाव घेत असताना त्यांच्या मंत्राचा आपल्याला व्यवस्थित उच्चार करायचा आहे. कोणतीही चूक न करता आपल्याला हे फळ अर्पण करायचं आहे. जसं की मी अगोदर सांगितलं त्याचप्रमाणे ह्या फळाचं देठ असतं ते आपल्या विरुद्ध दिशेला करायचं आहे. अशा पद्धतीने हे फळ अर्पण करायचं आहे. तर येत्या महाशिवरात्रीला तुम्ही हा उपाय करून बघू शकता. आपली बऱ्याच दिवसापासून एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर या उपायाने ती इच्छापूर्ती होऊ शकते. मनोमन हे उपाय करत असताना पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने केलं तर नक्कीच तुम्हाला तुमच्या सेवेची प्रचिती अनुभव येत असतो. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.